रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यातील खेळाडूंना रोख पारितोषिक सरकार देणार - देवेंद्र फडणवीस. भारतीय महिला क्रिकेट संघाचं राज्य सरकारकडून अभिनंदन सत्कार करण्यात येणार असल्याचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील खेळाडूंना रोख पारितोषिक सरकार देणार असून स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्ज, राधा यादव यांचा सन्मान केला जाणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पाहूया ते काय सांगतात.
आज मंत्रिमंडळाने I C C world कपमध्ये भारतीय महिलांच्या चमूने वर्ल्ड कप जिंकून जी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मंत्रिमंडळाने अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडू, ज्याच्यामध्ये स्मृती मानधना आहे, ज्याच्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्स आहे, ज्याच्यामध्ये राधा यादव आहे, या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल आणि आपल्या धोरणानुसार त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल. आणि सर्व परीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये जेव्हा शक्य असेल.